आमच्या D S news twenty four चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. नमस्कार, मी अश्विनी पुरी. D S news twenty four मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बघणार आहोत बातमीचा सविस्तर आढावा.
गेल्या चार पाच दिवसांपासून राज्यातील काही जिल्ह्यांमध्ये अतिमुसळधार पाऊस सुरू आहे. भारतीय हवामान खात्यानं आजही राज्यातील काही जिल्ह्यांना अतिमुसळधार तर काही जिल्ह्यांना मुसळधार पावसाचा इशारा दिलाय. राज्यामध्ये आज सर्वत्र पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलाय. मुसळधार ते अतिमुसळधार पावसामुळे विदर्भामध्ये सर्वत्र पूरपरिस्थिती निर्माण झाली आहे. अनेक जिल्ह्यातील रस्ते बंद झाले असून शाळांना देखील सुट्टी देण्यात आली आहे. गेल्या दोन दिवसांमध्ये पावसानं कोकण आणि विदर्भाला अक्षरशः झोडपून काढलंय. या पावसामुळे अनेक जिल्ह्यांमधील जनजीवन विस्कळीत झालंय. कोकणासह विदर्भात अनेक ठिकाणी पूर परिस्थिती निर्माण झाली असून आजही राज्यामध्ये पावसाची शक्यता आहे. त्यामुळे अनेक जिल्ह्यांमध्ये आज शाळा कॉलेजला सुट्टी जाहीर करण्यात आली आहे. मुंबईमध्ये आज सकाळी जोरदार पावसाला सुरुवात झाली आहे. तसेच गेल्या दोन दिवसांपासून शहरामध्ये मुसळधार पाऊस कोसळतोय. कोकण आणि विदर्भामध्ये आजही पावसाची शक्यता आहे. तसेच मध्य महाराष्ट्र, मराठवाड्यातही पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. राज्यातील आज बहुतेक ठिकाणी वादळी वाऱ्यासह मध्यम ते मुसळधार पावसाची शक्यता आहे. मुंबई शहरासह उपनगरांमध्येही मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. शहरातील काही भागांमध्ये हा पाऊस अडचणी वाढवणार असल्याचा इशारा देण्यात आलाय. बंगालच्या उपसागरामध्ये तयार झालेल्या कमी दाबाच्या क्षेत्रामुळे विदर्भापासून कोकणापर्यंतचा पावसाचा जोर वाढताना दिसतोय. येत्या काळामध्ये हा कमी दाबाचा पट्टा निवळणार असून पावसाचा जोरही कमी होताना दिसून येतोय. राज्यातील काही जिल्ह्यांमध्ये पुढील तीन ते चार दिवस पाऊस कायम राहण्याची शक्यता भारतीय हवामान खात्यानं वर्तवली आहे. विदर्भातील भंडारा आणि चंद्रपूर जिल्ह्यांना अतिमुसळधार पावसाचा रेड अलर्ट जाहीर करण्यात आलाय. कोकणातील रायगड, रत्नागिरी या जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट देण्यात आलाय. मुंबई, पुणे, सातारा या जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट देण्यात आलाय. अकोला, अमरावती, नागपूर, गडचिरोली, ठाणे या जिल्ह्यांना देखील येलो अलर्ट देण्यात आलाय. D S news twenty फोरसाठी अश्विनी पुरी, मुंबई.